Shri Swami Samarth. मित्रांनो, तुम्हीही अनेकदा स्वप्नात साप पाहिला आहे का? जर होय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की स्वप्नात साप दिसण्याचा अर्थ काय असतो. प्राचीन पुराणामध्ये स्वप्नात साप पाहण्याच्या अर्थाबद्दल विस्ताराने सांगितले आहे. या स्वप्नांचा आपल्या जीवनाशी काही ना काही संबंध असतो. प्राचीन काळापासून नागांना पूजनीय मानलं गेलं आहे आणि जेव्हा हे नाग आपल्या स्वप्नात येतात तेव्हा ते आपल्याला आपल्या भविष्याशी संबंधित संकेत देतात. काही संकेत तर इतके महत्त्वाचे असतात की त्यांना आपण कधीही दुर्लक्षित करू नये. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा, कारण अर्धवट ज्ञान हे धोकादायक असतं. चला तर मग जाणून घेऊया भगवान शंकरांनी माता पार्वतीला नागांच्या स्वप्नाशी संबंधित कोणतं रहस्य सांगितलं आहे. मित्रांनो, एकदा कैलास पर्वताच्या उंच शिखरावर देवी पार्वती माता आणि भगवान शिव एकत्र बसले होते. हिमालयाची शीतल हवा आणि बर्फाच्छादित शिखरांच्या मधोमध पार्वतीजींनी भगवान शंकरांना विचारले, हे स्वामी, मला सांगा की स्वप्नांचा अर्थ काय असतो? त्यांच्या मागे काही गूढ संदेश लपलेला असतो का? मनुष्य जे स्वप्न पाहतो त्या स्वप्नांचा अर्थ काय असतो? कृपया आपण मला स्वप्नांच्या रहस्यांबद्दल सांगा. भगवान शंकरांनी हसून देवी पार्वती मातेकडे पाहिले आणि म्हणाले, हे देवी, स्वप्ने आपल्या अवचेतन मनाची अभिव्यक्ती असतात. ती आपल्या जीवनातील घटना, भावना आणि आकांक्षाचे प्रतिबिंब असतात. प्रत्येक स्वप्न काही ना काही अर्थ ठेवते आणि आपल्याला आगामी घटनांची पूर्वसूचना देते. देवी पार्वतींनी पुन्हा विचारले, हे स्वामी, जर कुणाला स्वप्नात साप दिसला तर त्याचा अर्थ काय असतो? मनुष्यांना स्वप्नात साप का दिसतात? काय स्वप्नात साप पाहिल्याने काही संकेत मिळतात? तर कृपया मला विस्ताराने सांगा. भगवान शंकरांनी उत्तर दिले, हे पार्वती माता, तुम्ही सत्य म्हणाला आहात. स्वप्नात जर साप दिसला तर तो भविष्याशी जोडलेला महत्त्वाचा संकेत असतो. हा विषय समजावून सांगण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा एका राजा आणि आस्तिक मुनींची आहे. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की स्वप्नात साप का दिसतात. म्हणून तुम्ही ही कथा नक्की ऐका. जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकतो त्याला त्याच्या स्वप्नांचे शुभफळ प्राप्त होते, त्याची दरिद्रता दूर होते आणि येणारं संकटही टळलं जातं. देवी पार्वती माता म्हणाल्या, हे स्वामी, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया आपण मला ती कथा सांग. तेव्हा महादेव देवी पार्वती आईला ती कथा सांगतात. मित्रांनो, आता मी तुम्हाला ती कथा सांगणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका, कारण तुम्ही स्वप्नांचा चुकीचा अर्थ काढू शकता म्हणून ती अर्धवट ऐकू नका. चला तर मग त्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळात एक महान राजा होता. त्याचे नाव देवदत्त होते. राजा देवदत्त केवळ आपल्या पराक्रम आणि शौर्यासाठीच प्रसिद्ध नव्हते, तर ते एक धर्मपरायण आणि ज्ञानप्रिय शासकही होते. त्यांचे राज्य विशाल आणि समृद्ध होते आणि त्यांची प्रजा त्यांच्यावर खूप प्रेम आणि आदर करत असे. राजा देवदत्त यांचे आचरण निष्पक्ष, सद्ग्रही आणि करुणामय होते. ते आपल्या प्रजेच्या समस्या लक्षपूर्वक ऐकत आणि त्यांचे समाधान करत. ते नियमितपणे यज्ञ आणि धार्मिक विधी करत आणि ते भगवान शिवाचे परमभक्त होते. राजा देवदत्त यांच्या राणीचे नाव सुभद्रा होते. सुभद्रा अत्यंत सौम्य, बुद्धिमती आणि राजाला प्रत्येक स्थितीत साथ देणारी होती. राजा आणि राणीला अपत्य नव्हते, ज्यामुळे त्यांना कधीकधी चिंता वाटत असे. एके दिवशी राजा देवदत्तला एक खूप विचित्र स्वप्न पडले की एक मृत साप त्यांच्या पायाजवळ पडलेला आहे. महाराज या स्वप्नामुळे खूप भयभीत झाले. जाग आल्यावर त्यांनी हे स्वप्न राणी सुभद्राला सांगितले. राजा देवदत्ताने चिंतित होऊन राणीला विचारले, हे प्रिये, मी स्वप्नात एक मृत साप पाहिला, याचा अर्थ काय असू शकतो? राणी सुभद्राने राजाला धीर देत म्हटले, हे स्वामी, स्वप्ने नेहमी कोणत्या ना कोणत्या संदेशाचे प्रतीक असतात. प्रत्येक स्वप्नांचा अर्थ जाणून घेण्यासाठी आपल्याला कोणत्या ना कोणत्या विद्वान ऋषींची मदत घ्यावी लागेल. तेव्हा महाराजांनी आपल्या मंत्र्यांना बोलावले आणि म्हणाले, हे मंत्र्यांनो, आज मला एक मोठे विचित्र स्वप्न पडले. मी स्वप्नात एक मृत साप पाहिला जो माझ्या पायाजवळ पडला होता. या स्वप्नाचा अर्थ काय असू शकतो? तुम्ही सगळे जाऊन शोध घ्या. तेव्हा सर्व मंत्री जातात आणि नगरात राहणाऱ्या अनेक ऋषीमुनींना विचारतात, पण कोणीही त्यांना त्या स्वप्नाचा अर्थ सांगू शकले नाही. तेव्हा ते परत आले आणि महाराजांना म्हणाले, हे महाराज, आपल्या राज्यात असं कोणी नाही जो आपल्या स्वप्नांचा अर्थ समजावून सांगू शकेल. मग दुसरा मंत्री महाराजांकडे येतो आणि म्हणतो, हे महाराज, आपल्या राज्याजवळच्या जंगलात मुनी आस्तिक निवास करतात, ज्यांनी सर्व नाशक यज्ञाने सर्व नागांचे रक्षण केले होते, म्हणून त्यांना नागांचे रक्षक मानले जाते. आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे, तेच आपल्याला आपल्या स्वप्नांचा खरा अर्थ समजावू शकतील. मग महाराज देवदत्तने आस्तिक मुनींच्या आश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा महाराज आपल्या सैनिकांसोबत रथात बसून आस्तिक मुनींच्या आश्रमात जातात.
तेव्हा आस्तिक मुनी महाराजांचे स्वागत करत विचारतात, हे राजन, माझ्या आश्रमात आपले स्वागत आहे. सांगा, आपली काय समस्या आहे? कोणत्या कारणाने आपले आमच्या आश्रमात आगमन झाले? तेव्हा महाराज देवदत्त म्हणतात, हे मुनिवर, मी आपल्याकडे एक मदत मागण्यासाठी आलो आहे. मी नागांचे एक विचित्र स्वप्न पाहिले आहे. त्या स्वप्नांचा अर्थ जाणून घेण्यासाठी मी आपल्याकडे आलो आहे. आस्तिक मुनी म्हणतात, हे राजन, आपण सापांविषयी जे काही स्वप्न पाहिले आहे ते निसंकोचपणे सांगा. स्वप्नात साप दिसल्यावर त्याचा काही ना काहीतरी अर्थ हा नक्कीच असतो, म्हणून जे स्वप्न आपण पाहिले आहे ते विस्ताराने सांगा. महाराज देवदत्त आस्तिक मुनींना म्हणतात, हे मुनिवर, काल रात्री मी एक विचित्र स्वप्न पाहिले. मी पाहिले की एक मृत साप माझ्या पायाजवळ पडलेला होता. कृपया मला या स्वप्नाचा अर्थ सांगा. आस्तिक मुनींनी लक्षपूर्वक राजाचे बोलणे ऐकले आणि म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात तुम्हाला मृत साप दिसला तर याचा अर्थ हा आहे की तुमच्या जीवनातील अडचणी आणि संकट लवकरच दूर होणार आहेत. हा एक शुभ संकेत आहे, म्हणून तुम्ही चिंतामुक्त होऊन घरी जा. यात भयभीत होण्याची कोणतीही गोष्ट नाही. मग महाराज देवदत्त प्रसन्न होऊन आस्तिक मुनींना प्रणाम करतात आणि धन्यवाद देऊन आपल्या राज्यात परत येतात. या स्वप्नांच्या फळस्वरूप काही दिवसानंतर राजा देवदत्ताच्या राज्यात शत्रूंनी निर्माण केलेल्या सर्व समस्या आणि संकटे दूर झाली. राजा या संकेताने खूप खुश झाला. मग दुसऱ्या दिवशी राजा देवदत्तला सापाचे आणखीन एक स्वप्न आले. त्या स्वप्नात राजा देवदत्ताने पाहिले की तो एक मोठ्या सापाला पकडत आहे. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात पाहिले की मी एका मोठ्या सापाला पकडत आहे, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर आपण स्वप्नात सापाला पकडताना पाहता तर हा देखील एक शुभ संकेत आहे. हे दर्शवतो की आपण भविष्यात आपल्या मेहनतीने धनसंपत्ती प्राप्त कराल आणि तिचा योग्य प्रकारे उपयोग कराल. काही दिवसानंतर राजाने एका मोठ्या युद्धात विजय मिळवला आणि राज्याच्या संपत्तीत वाढ झाली. आता राजा देवदत्ताला तिसरे स्वप्न पडले. एक रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात पाहिले की एक साप उडताना दिसत आहे. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात एक साप उडताना पाहिला आहे, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात साप उडताना दिसत असेल तर हे उन्नती आणि प्रगतीचे प्रतीक आहे. यानंतर राज्याच्या राज्यात व्यापार आणि कृषीमध्ये प्रगती होऊ लागली. राजा देवदत्ताला आता दुसरे स्वप्न पडले. काही दिवसानंतर राजा देवदत्ताने स्वप्नात वारंवार काळ्या रंगाचा साप पाहिला. तो चिंतित होऊन आस्तिक मुनींकडे गेला.
राजाने त्यांना विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात वारंवार काळ्या रंगाचा साप पाहिला, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात वारंवार काळ्या रंगाचा साप दिसत असेल तर हा कालसर्प दोषाचा संकेत आहे. ज्योतिषशास्त्रात याचं निवारण देखील सांगितलं आहे. आस्तिक मुनीच्या निर्देशानुसार राजाने पूजापाठ केलं आणि दोषातून मुक्ती मिळवली. पुन्हा एका रात्री राजा देवदत्तने स्वप्नात हिरव्या रंगाचा साप पाहिला. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात हिरव्या रंगाचा साप पाहिला आहे, याचा काय अर्थ आहे? मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात सापाला कुणापासून तरी घाबरून पळताना पाहिलं तर एक अशुभ संकेत आहे आणि तो हे दर्शवतो की तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून धोका होऊ शकतो. काही दिवसानंतर राजाच्या एका जवळच्या मंत्र्याने त्याला धोका दिला, पण राजा वेळीच सावध झाला. त्यामुळे त्याने त्या मंत्र्याला कैद करून शिक्षा दिली. राजा देवदत्ताचे आठवे स्वप्न. एका रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात पाहिले की एक साप त्याला चावत आहे. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात पाहिले की एक साप मला चावत आहे, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात साप तुम्हाला चावत असेल किंवा तुमचा पाठलाग करत असेल तर ही एखाद्या अशुभ घटनेची सूचना आहे. काही दिवसानंतर राजाला एका गंभीर आजाराने घेरले, पण ते आस्तिक मुनींच्या आशीर्वादाने ठीक झाले. राजा देवदत्ताचे नववे स्वप्न. एक रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात नागनागिणीची जोडी पाहिली. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात नागनागिनीची जोडी पाहिली आहे, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात नागनागिनीची जोडी दिसत असेल तर हा संकेत आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला सूचना देत आहेत की तुम्हाला तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवतांची उपासना करायला पाहिजे. राजाने मुनींच्या निर्देशानुसार कुलदेवी आणि कुलदेवतांची उपासना केली, ज्यामुळे त्यांच्या राज्यात सुखशांती टिकून राहिली. राजा देवदत्ताचे दहावे स्वप्न. एक रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात सापांची पिल्ले पाहिली, जी त्यांच्या सिंहासनावर बसली होती. जाग आल्यावर राजाने त्वरित आस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात पाहिले की सापांची पिल्ले माझ्या सिंहासनावर बसलेली आहेत, याचा काय अर्थ आहे? आस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात सापांची पिल्ले दिसत असली आणि ती तुमच्या सिंहासनावर बसलेली दिसली तर हा संकेत आहे की तुमच्या घरी लवकरच संततीचे आगमन होईल. तुमचा पुत्र महान बनेल आणि तुमच्या राज्याचा उत्तराधिकारी होईल. काही महिन्यानंतर राणी सुभद्राने एका मुलाला जन्म दिला. तो मुलगा मोठा झाल्यावर एक महान राजा बनला आणि आपल्या आईवडिलांच्या राज्याचा उत्तराधिकारी झाला. राजा देवदत्ताचे 11वे स्वप्न.
एका रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात साप आणि मुंगुसाची लढाई पाहिली. जाग आल्यावर राजाने त्वरित अस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, स्वप्नात साप आणि मुंगुसाची लढाई पाहिली आहे, याचा काय अर्थ आहे? अस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात साप आणि मुंगुसाची लढाई होताना दिसत असेल तर हा या गोष्टीचा संकेत आहे की तुमच्यासमोर तुमच्या गुप्त शत्रूचा खुलासा होईल आणि त्याच्यासोबत तुमची लढाई देखील होईल. काही दिवसानंतर राज्याच्या गुप्त शत्रूचा पर्दाफाश झाला आणि राजाने त्याला पराभूत केले. राजा देवदत्ताचे 12वे स्वप्न. एक रात्री राजा देवदत्ताने स्वप्नात पाहिले की एक साप शिवलिंगाला विळखा घालून बसला आहे. जाग आल्यावर राजाने त्वरित अस्तिक मुनींकडे जाऊन विचारले, हे मुनिवर, मी स्वप्नात सापाला शिवलिंगाला विळखा घालून बसलेला पाहिला आहे, याचा काय अर्थ आहे? अस्तिक मुनी म्हणाले, हे राजन, जर स्वप्नात सापाला शिवलिंगाला विळखा घालून बसलेला पाहिलं असेल तर हे दर्शवते की भगवान शिवाची तुमच्यावर कृपा होईल आणि तुमची कोणती तरी विशेष मनोकामना पूर्ण होईल. त्यानंतर राजाने भगवान शंकराची आराधना केली आणि त्यांची विशेष मनोकामना पूर्ण झाली. राजा देवदत्ताचे 13वे स्वप्न. एका रात्री राजा देवदत्ताला भयंकर स्वप्न पडले. त्याने पाहिले की एक काळा साप त्यांच्या छातीवर येऊन बसला आहे. राजा खूप भयभीत झाला आणि त्वरित अस्तिक मुनींकडे पोहोचला. हे मुनिवर, मी एक भयंकर स्वप्न पाहिले. एक काळा साप माझ्या छातीवर येऊन बसला होता, याचा अर्थ काय आहे? राजाने घाबरून विचारले. अस्तिक मुनी गंभीर स्वरात म्हणाले, हे राजन, हे स्वप्न तुमच्यासाठी एक गंभीर चेतावणी आहे. याचा अर्थ हा आहे की तुमचा मृत्यू जवळ आला आहे. तुम्हाला त्वरित भगवान शंकराच्या चरणी जायला पाहिजे आणि त्यांची आराधना करायला हवी. तेच तुम्हाला या संकटातून वाचवू शकतात. राजा देवदत्त भयभीत झाले आणि त्वरित भगवान शंकराची आराधना करू लागले. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक यज्ञ आणि अनुष्ठान केले. भगवान शंकर राजा देवदत्ताची भक्ती आणि तपश्चर्याने प्रसन्न झाले आणि तिथे ते प्रकट झाले आणि म्हणाले, हे राजन, मी तुझ्या भक्ती आणि तपश्चर्येने प्रसन्न आहे. तू आपल्या मृत्यूच्या भयाने नव्हे तर खऱ्या मनाने माझी आराधना केली आहे. म्हणून मी तुला आशीर्वाद देतो की तुझे आयुष्य लांब होईल आणि तू निरोगी आणि सुखी जीवन जगशील. राजा देवदत्ताने श्रद्धेने म्हटले, हे महादेव, आपल्या कृपेने माझं आयुष्य लांब झालं आहे. मी आपल्या आशीर्वादासाठी अत्यंत आभारी आहे. मी नेहमी आपली आराधना करत राहीन. भगवान शंकरांनी राजाला आशीर्वाद दिला आणि त्याचे मृत्यूचे संकट टळले. राजा देवदत्ताने दीर्घकाळ आपल्या राज्यात सुख आणि शांतीने राज्य केले.
कथा ऐकल्यानंतर देवी पार्वती म्हणाल्या, हे स्वामी, ही कथा अत्यंत मनोरंजक आणि ज्ञानवर्धक आहे. आता मला समजले की स्वप्नांचे काय महत्त्व असते आणि ते आपल्या जीवनावर कशा प्रकारे परिणाम करतात. तेव्हा भगवान शंकर हसून म्हणाले, हे पार्वती माते, स्वप्ने आपल्याला आपल्या अवचेतन मनाच्या खोलवरच्या भागांशी जोडलेले असतात आणि आपल्याला महत्त्वपूर्ण संदेश देतात. आपण त्यांना समजून घेण्याचा आणि त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. हे पार्वती माता, राजा देवदत्ताच्या स्वप्नांनी हे सिद्ध केले की प्रत्येक स्वप्न एक संदेश घेऊन येतं. जर स्वप्नात मृत साप आला तर हे स्वप्न जीवनातील अडचणी आणि संकटे संपण्याचा संकेत देतो. हा शुभ संकेत आहे की अडचणी दूर होत आहेत आणि सुखद काळ येणार आहे. जर स्वप्नात कोणी सापाला पकडत असेल तर हे स्वप्न दर्शवते की व्यक्ती आपल्या मेहनतीने धनसंपत्ती प्राप्त करेल आणि तिचा योग्य प्रकारे उपयोग करेल. हे यश आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जर स्वप्नात उडताना साप दिसत असेल तर हे स्वप्न उन्नती आणि प्रगतीचे प्रतीक आहे. याचा अर्थ आहे की व्यक्तीच्या जीवनात विकास आणि वाढ होईल. जर स्वप्नात काळ्या रंगाचा साप दिसत असेल तर हा काळसर्प दोषाचा संकेत आहे. हे अशुभ संकेत असतं, पण याचं निवारण शक्य आहे, ज्यामुळे व्यक्तीला आराम मिळू शकतो. जर स्वप्नात हिरव्या रंगाचा साप आला तर हा अशुभ संकेत आहे आणि जवळच्या भविष्यात चांगल्या घटनांची पूर्वसूचना देतो. हे सुख समृद्धीचे प्रतीक आहे. जर स्वप्नात पांढऱ्या रंगाचा साप दिसत असेल तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे. हे स्वप्न आर्थिक समृद्धी आणि यशाकडे इशारा करते. जर स्वप्नात कोणताही साप मनुष्याला घाबरून दूर पळत असेल तर हा अशुभ संकेत आहे आणि हे दर्शवते की शत्रूपासून धोका होऊ शकतो, सावध राहण्याची गरज आहे. जर स्वप्नात कोणत्याही मनुष्याला साप चावत असेल तर कोणत्याही अशुभ घटनेची सूचना असते, जी व्यक्तीच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी धोकादायक असू शकते. जर स्वप्नात नाग नागिणीची जोडी दिसत असेल तर हा संकेत आहे की पूर्वजांकडून सूचना मिळत आहे की कुलदेवी आणि कुलदेवतांची उपासना करायला पाहिजे, ज्यामुळे कुटुंबात सुखशांती टिकून राहते. जर स्वप्नात कोणताही साप सिंहासनावर बसलेला दिसत असेल तर हे स्वप्न आगामी संततीचे संकेत देतं, जी महान बनेल आणि राज्य करेल. हे शुभ आणि उत्साहवर्धक स्वप्न आहे. जर स्वप्नात साप आणि मुंगुसाची लढाई दिसत असेल तर हा गुप्त शत्रूच्या खुलाशाचा आणि त्यांच्याशी संघर्षाचा संकेत आहे. व्यक्तीने सावध राहायला पाहिजे आणि आपल्या शत्रूंना सामोरे जाण्यासाठी तयार राहायला पाहिजे. जर स्वप्नात कोणताही साप शिवलिंगाला विळखा घालून बसलेला असेल तर ही भगवान शंकराची कृपा आणि कोणत्याही विशेष मनोकामना पूर्ण होण्याचा संकेत आहे. हे अत्यंत शुभ आणि आध्यात्मिक स्वप्न आहे. जर कोणत्याही मनुष्याला काळ्या रंगाचा नाग छातीवर बसलेला दिसत असेल तर हा नजीकच्या मृत्यूचा आणि गंभीर संकटाचा संकेत आहे. यामुळे व्यक्तीने भगवंताच्या चरणी जाऊन त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायला पाहिजे. या प्रकारे भगवान शंकरांनी देवी पार्वतीला सर्व स्वप्नांच्या रहस्यांविषयी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. तुमचा किमती वेळ काढून ही कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचा पुढचा व्हिडिओ सर्वात आधी मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुन्हा भेटूया एक नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.